उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ऐन वेळ येणार आहे शिक्षक समन्वय संघाच्या प्रामुख्याने प्राथमिक उच्च माध्यमिक या शाळांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार चौदा पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठरा चार दोन हजार चौदा या शासन निर्णयामध्ये नमूद केल्या परिसरीचा टप्पा एक जून दोन हजार तेवीस पासून देणे शासनाच्या नजर चुकीने बारा पंधरा चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस या शासन निर्णयामध्ये तीस दिवसात कोटी पूर्तता केलेल्या शाळांना समान टप्पा देणे पुणे स्तरावरील घोषित शाळा या शाळांना पात्र वेतन मंजूर करणे अशा मागण्या घेऊन आपण जे पण दिवसापासून आझाद येथे लढत आहोत याच मागण्याची दखल घेत आणि अन्य मागण्यामध्ये कुठल्याही शिक्षकावर अन्य होऊ नये अशा दोन मागण्या प्रामुख्याने आपल्या पालकांनी त्याच्यामध्ये समावेश केला आणि अशी एक महत्वाची नसती येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी प्रस्तावित केली आहे प्रस्तावित असलेल्या नसतीला उद्या निश्चितच मंत्रिमंडळाच्या एकमताने मंजूर होईल असं आपल्याला आपल्या पालकांनी ठामपणे सांगितलं आहे निश्चित आपल्याला उद्या पालक मालक आणि चालक हे न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत पालक म्हणून आपण त्यांना संबोधित करतो की आपले मान्य शिक्षण मंत्री मालक म्हणजे त्रिरीचे मालक मान्य दादा मान्य फडणवीस साहेब यांच्या संमतीने आणि चालक म्हणून आपल्या असणाऱ्या शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव या अतिशय आपल्या मागण्याप्रती सकारात्मक आहेत आणि त्यांनी एक ठाम भूमिका घेतली की या बांधवांना आता न्याय मिळाला पाहिजे पोटभर मिळाला पाहिजे ही भूमिका या आहे महोदयांनी व्यक्त केली आणि निश्चितच आपण उद्या आणि आपल्या चेहऱ्यावर एक मुगा हसू उद्या दुपार दोन नंतर असणार आहे फक्त आणि फक्त शिक्षक समन्वय संघाचं हे कष्ट असणार आज आपण बसत नाही तर कदाचित वाकड पाऊल पडण्याची दाट शक्यता निर्माण त्यावेळी त्रेपन्न दिवस पूर्ण झाली होती आणि तुम्ही वेळोवेळी सात दिवस मोठ्या संख्येने या मैदानावर चार वेळा चांगल्या संख्येने आलात त्यावेळी खऱ्या अर्थाने या विषयाला गती मिळाली या विषयाला आणि चालक मालक पालक यामध्ये समन्वयाचा धुवा म्हणून आपल्याकडे आयोजित तुकाराम शिंदे सरांनी एक महत्वाची भूमिका बजावली जवर, दार्थ दार्थ तर, ही भूमिका आपल्या आंदोलनामध्ये आणि शासनामध्ये एक दुवा म्हणून काम केलं आणि यशाच्या आमची जवळ देण्यासाठी तुम्ही आजार मैदानात मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात ही खऱ्या अर्थानं कौतुकाची बाब आहे जरा तर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र मंचाला आपण वेळोवेळी या पवित्र मंचा दिला त्यावेळी आपण मैदानात उपस्थित राहिला आणि खऱ्या अर्थाने हे आंदोलन देशाच्या जवळ आलं राज्यातील सर्व शिक्षक आमदार यांच्याही मनापासून प्रयत्न चालू आहेत आणि त्यांच्या प्रयत्नालाही निश्चितच देश येणार आहे अशा अनेक बाबी बोलासारख्या आहेत मला जास्तीचं बोलायचं नाही जास्तीचं बोललं आणखी जास्ती काही होईल बऱ्याच गोष्टी टाळलेल्या बरं असतात योग्य वेळी योग्य ठिकाणी कुठं बोलायचं हे शिक्षक समन्वय सांगाला तर सांगायची गरज नाही तो तास एवढंच होतो उद्या निश्चितच आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असेल एवढं करतो